नमस्कार बातमी आहे मालवणातून आज बावीस मे रोजी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांच्या हस्ते मालवण एसटी स्टँड नूतनीकरण लोकार्पण सोहळा संपन्न झाला यावेळी एसटी महामंडळ पदाधिकारी व कर्मचारी यांना आमदार निलेश राणे यांनी संबोधित केले यावेळी आमदार निलेश राणे शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत भाजपा शहर अध्यक्ष बाबा मोडकर माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर माजी उपनगराध्यक्ष राजन वराडकर माजी नगरसेवक दीपक पाटकर किसन मांजरेकर ललित चव्हाण निशय पालेकर आणि महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच एसटीचे प्रवासी उपस्थित होते यावेळी संबोधित करताना आमदार निलेश राणे काय म्हणाले ते पाहू आज या नवीन बस स्थानकाचं उद्घाटन आपल्या समोर झालेलं आहे अनेक वर्षांपासून जी मागणी आता जसं प्रास्कारामध्ये सांगितलं जवळपास पंचेचाळीस वर्ष झाले जुन्या इमारतीला आणि त्याच्यातून परिवहन विभागातून ह्या नवीन इमारतीची जी काही बांधून आपल्याला जी काही मध्ये दिलेली आहे त्याबद्दल मी सगळ्या अधिकारी वर्गांचं सगळ्यांचं मनापासून या विभागाचं मी आभार व्यक्त करतो की आपण ही वास्तू बांधत असताना अनेक गोष्टी जर जेव्हा मला असं वाटतं की महिना या महिन्यापूर्वी मी या वास्तूची पाहणी करून गेलो आणि जेव्हा काही गोष्टी अनेकांना सांगितल्या होत्या मला असं वाटतं आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील कारण आता लोक बसलेले सगळ्या गोष्टी दिसत नाहीत पण आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील अशी माझी अपेक्षा आहे ते सांगत असताना माल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये फुटबॉल लोकांचा आहे बस स्थानकामध्ये आहे तर एक मालवणला साधेशील एक बस स्थानक व्हावं आणि त्याच धर्तीवर आज हे आपल्याला अतिशय दिमागदार बस स्थानक इथे आपल्या विभागाने उभं करून दिलेलं आहे मालवणला जे अपेक्षित होतं मालवण शहराला जे अपेक्षित होतं तसे दिमानदारी मालिकणे आता आपल्याला विभागाकडून देण्यात आलेली आहे या गोष्टीचा समाधान आहे कारण का आमदार नसताना जेव्हा मी जुन्या इमारतीची पाहणी करायला आलो होतो अनेक टेक्निकल अडचणी त्याच्यामध्ये होत्या अनेक टेक्निकल अडचणी जेव्हा पण सरकार आपलं होतं त्या त्या संबंधित विभागाशी बोलून संबंधित मंत्री अधिकाऱ्यांशी बोलून आपण त्याच्यावरती मार्ग काढला पाऊस पावसाने पण आपल्याला आशीर्वाद दिलेला असं आपण समजूया म्हणून जास्त वेळ आपला घेणार नाही खरं तर हा कार्यक्रम अजून मोठा करायचा होता पण पावसामुळे गेल्या तीन दिवसामध्ये मालवण शहरामध्ये आणि मालवण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे पाऊस आहे म्हणून जास्त वेळ आपला काही घेणार नाही मी सगळ्या अधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आज चार सन्मान्य सरांमध्ये आहेत जिल्हा परिषदेचा आणि आमचे सगळेच सहकार्य सगळे या विभागाचे सहकार्य आपल्यालाही वास्तू परिवहन विभागाने दिलेली आपण जर आता आपलं काम आहे मला असं वाटतं वरच्या फ्लोअरवर मॉलची पण कुठेतरी तरतूद आहे मला माहीत नाही मॅडम आपल्याकडे वरच्या फ्लोअरवर मॉलची पण तरतूद आहे ती लवकरात लवकर आपण करून आम्हाला द्यावी म्हणजे गेले करून जो आपला प्लॅन आहे त्या प्लॅनमध्ये शंभर टक्के अंमलबजावणी आपण प्लॅननुसार केली असा त्याचा अर्थ होतो ती अपेक्षा आपल्याकडून माझी आहे त्याच्यासाठी पाठपुरावा मी आपल्याकडे करेल आणि लवकरात लवकर ह्याच बस स्थानकामध्ये वरच्या माळ्यावर एक मॉल असावं अशी जी प्लॅनमध्ये तरतूद आहे ती लवकरात लवकर आपण करून द्याल अशी अपेक्षा मी आपल्याकडून ठेवतोय आणि ही वास्तू जी आपण दिलेली आहे ती अशी चकाचक करावी तुझ्या इमारतीसाठी न होता ही वर्षोन वर्ष तुम्ही इमारत पंचेचाळीस वर्ष टिकली ही इमारत किमान एकशे पंचेचाळीस वर्ष टिकावी हे आपल्यावर सुद्धा जबाबदारी आहे युत प्रवाशांवर जबाबदारी टाकून उपयोग नाही तुम्हाला ज्या गोष्टीची मदत लागेल गरज लागेल आमदार म्हणून शंभर टक्के एस टी आणि एस टी कर्मचारी एस टी ही महामंडळ सोबत ही आहेत असं सांगतो आणि आपण कुठलीही आपली अपेक्षा असेल आमदार म्हणून ह्या इमारतीची किंवा कुठल्या ह्या विभागाची शंभर टक्के आपण माझ्याकडे यावं शंभर टक्के म्हणजे याच्यावरती निवाडा काढू कारण का हा जो विभाग आहे तो आमची सन्मानित पत्राची आहे ते शिवसेनेचे मंत्री आहेत म्हणून या विभागामध्ये कुठलीही अडचण आली तरी शंभर टक्के सोडवली जाईल एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने खात्री देतो आपण सगळे आलात त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र